गुरु शुक्राचार्य मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड. कोपरगाव येथील बेट भागातील गुरु शुक्राचार्य मंदिर येथे महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी राजेंद्र कमलाकर मुळे, पंचवटी, नाशिक यांनी लिहिलेले शुक्राचार्य स्तवन या पुस्तिकेबरोबरच ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनी संकलित केलेले हिंदीतील श्री शुक्र नित्य सेवा हे पुस्तक व त्यांनी तयार केलेली गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराची website W W W dot Guru Shukracharya Mandir dot com या वेबसाईटचे लॉन्चिंग व बाळासाहेब म्हाळुजी आव्हाड लिखित शुक्रतीर्थ या मराठी पुस्तकाच्या नूतन सुधारित आवृत्तीचे प्रकाशन शशिकांत वांद्रे, प्रसिद्ध वास्तुतज्ञ, नाशिक, मंगेशराव पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष, कोपरगाव नगरपालिका यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. महाशिवरात्री उत्सवानंतर येणाऱ्या रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता सर्व शुक्रभक्त व शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे भंडारा आयोजन धरमवीर अग्रवाल सुपुत्र लाला दुर्गादासजी मित्तल, संभाजीनगर यांच्यातर्फे आयोजित केलं आहे. याबाबत अधिक माहिती अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी दिली आहे. सदर पत्रकार परिषदेसाठी बाळासाहेब आव्हाड, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, ॲडव्होकेट गजानन कोऱ्हाळकर, सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन, सचिन परदेशी, प्रसाद पर्रे, संजय वडांगळे, बाळासाहेब लकारे, सुजित वरखेडे, विलास आव्हाड, दत्तात्रय सावंत, महेंद्र नायकवाडे, राजेंद्र मुन्ना आव्हाड, बाळासाहेब गाडे, विजयराव रोहम, विलास आव्हाड, दिलीपराव सांगळे, विकास शर्मा, भागचंद रुईकर, मधुकर साखरे, आदिनाथ ढाकणे, अरुण जोशी, विशाल राऊत, राजाराम पावरा हे उपस्थित होते.
नमस्कार, जय शुक्राचार्य. आज गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये महा येत्या सव्वीस तारखेला जी महाशिवरात्र आहे, सव्वीस फेब्रुवारी रोजी, त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आणि मंदिराच्या विविध उपक्रमाची माहिती देण्यासाठी आपण आज सर्व पत्रकार बांधवांना आणि मित्रपरिवारांना मंदिरामध्ये आमंत्रित केलं होतं. पत्रकार बांधवांना आणि मित्रपरिवारांना जी माहिती द्यायची होती ती अशी होती की आपण जे मंदिराची वर्षभरात जे मागील वर्षात जे काही कामं केले त्या कामाची आणि येत्या शुक्रवारी आपण जे काही उत्सव काय जो साजरा करणार आहोत शुक्राचार्य महाराजांचा मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा, त्या संदर्भात सर्व माहिती आपण पत्रकारांना दिली. आणि आज कार्यक्रमाचं विशेष प्रयोजन असं होतं की शुक्राचार्य महाराजांचं शुक्रस्तवन किंवा शुक्राचार्य स्तवन नावाचं एक पुस्तक आहे जे की या मंदिराचं कथानक ओवी रू रूपामध्ये मांडलेलं आहे. ते डॉक्टर राजेंद्र कमलाकर मुळे, नाशिक पंचवटीचे राहणारे, त्यांनी त्याचं लेखन केलेलं आहे. त्या पुस्तकाचं आपण, ते छोटेखानी पुस्तक आहे, त्याचं आपण आज प्रकाशन केलं. त्याचबरोबर ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनी संचलित केलेलं एक शुक्र नित्यसेवा म्हणजे शुक्राचार्य महाराजांची सेवा कशी करावी, त्याबद्दल कुठल्या मंत्राचा वापर करावा, कुठले कपडे घालावे, कुठल्या प्रकारचं स्तोत्र म्हणावं, त्याचबरोबर शुक्राचार्य महाराजांची एकशे आठ नामावली, या सर्वांचं एक छोटंसं पुस्तक हिंदीमध्ये शुक्र नित्य सेवा म्हणून त्याचंही आपण प्रकाशन आज केलं. त्यानंतर मीच लिहिलेलं शुक्रतीर्थ या नावाचं जे मराठी पुस्तक आहे त्याच्यामध्ये मंदिराची सर्व माहिती, मंदिराचे झालेले विविध उपक्रम आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये मंदिरामध्ये झालेले कामं या सर्वांचा उल्लेख असलेलं एक शुक्रतीर्थ नावाचं पुस्तक आहे. त्याची आजची चौथी आवृत्ती आपण आज प्रकाशित केली. त्याचबरोबर सर्व भक्तांची जी मागणी होती की महाराष्ट्रातलेच नाही, कोपरगावातलेच नाही किंवा महाराष्ट्रातलेच नाही, महाराष्ट्राबाहेरचे किंवा फॉरेनरचे सर्व भक्तांना मंदिराचा ॲक्सेस मिळावा, त्याची माहिती मिळावी, यासाठी आपण मंदिराची वेबसाईट आज लॉन्च केली. ती वेबसाईट माझा मुलगा ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनीच डिझाईन केलेली आहे. त्या वेबसाईटचं डोमेन नेम असं आहे W W W dot Guru Shukracharya Mandir dot com. ही वेबसाईट इंग्लिशमध्ये असली लँड ऑफ शुक्रा या नावाने आहे, म्हणजे शुक्राची भूमी, लँड ऑफ शुक्रा या नावाने त्या वेबसाईटचं हे आहे. त्याच्यामध्ये शुक्राचार्य मंदिराबद्दलची सर्व माहिती, सर्व ट्रस्टीज, सर्व कमिटी मेंबर, सर्व आतापर्यंतचे झालेले उपक्रम या सर्वांची माहिती आपण दिलेली आहे. आणि तेही माहिती तुम्हाला आता सध्या जरी इंग्लिशमध्ये असली तर ती आपल्याला तिथे जर टाईप करून बघितलं तर तुम्हाला भारतातल्या सगळ्या भाषांमध्ये त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा होईल. आणि मंदिराची अतिशय सुंदर माहिती त्याच्यामध्ये आत्तापर्यंत झालेलं कार्य, आज मंदिर कुठे, भविष्यात मंदिर आपण कुठे नेऊन ठेवणार आहोत किंवा कशा प्रकारचं डेव्हलपमेंट करणार आहोत, सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्या वेबसाईटचं सुद्धा आज आपण पुस्तक प्रकाशनाबरोबर वेबसाईटचं लॉन्चिंग केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास नाशिक येथून आपण श्री शशिकांत वांद्रे जे प्रसिद्ध वास्तुतज्ञ आहेत त्यांना बोलवलं होतं. त्याचबरोबर आपले कोपरगावचे माजी नगराध्यक्ष मंगेशराव पाटील साहेब यांनाही आपण बोलवलं होतं. त्या यांच्या सर्वांच्या हस्ते आपण या तिन्ही पुस्तकाचं प्रकाशन आणि वेबसाईटचं लॉन्चिंग केलेलं आहे. त्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मित्रपरिवार आणि गावकरी, स्थानिक व्यवस्थापन कमिटीतील सर्व मेंबरसुद्धा हजर होते. आणि मी सर्वांना एक विनंती करेन की येण्या येत्या सव्वीस तारखेला जो महाशिवरात्रीचा उत्सव आहे ते त्या दिवशी जो प्रयागराज येथे महाकुंभ चालू आहे, एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा महाकुंभ, त्याची शेवटची स्नानाची पर्वणी सव्वीस तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच आहे. त्या दिवशी जर आपण प्रयागराजला जाऊ शकला नाही तर तुम्ही इथे येऊन शुक्राचार्यांना किंवा शिवांना जर अभिषेक अर्पण केला तर त्याचं पुण्य तुम्हाला निश्चित मिळणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेस आता सनातनचं जे वारं आता चोहीकडे त्या प्रयागराजमुळे आणि राम मंदिरामुळे वाहत आहे, त्यामुळे यावेळची गर्दी ही प्रचंड असणार आहे. त्यासाठी आम्ही ती सर्व व्यवस्था केलेली आहे. मंदिर प्रशासन त्यासाठी सज्ज आहे येणाऱ्या भक्तांचं स्वागत करण्यासाठी. त्यामुळे मी सर्व भक्तांना विनंती करतो की त्यांनी येत्या महाशिवरात्रीला सव्वीस तारखेला यावं, गुरु शुक्राचार्य आणि श शंकराची इथे येऊन भक्ती करावी. त्यासाठी आपण सामुदायिक अभिषेकाची सुद्धा सोय केलेली आहे. सामुदायिक अभिषेक आहे, नाममात्र दरात सर्व सामान मंदिर प्रशासनातर्फे तर्फे पुरवणार पुरवले जाणार आहे. आणि येत्या सव्वीस तारखेला या शेवटच्या महास्नानाच्या पर्वणीनिमित्त सर्वांनी अभिषेक सुद्धा देवाला अर्पण करावा अशी मी सर्वांना आवाहन करतो. येत्या शुक्र जय शुक्राचार्य. धन्यवाद.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.